श्री गणपती स्तोत्र. ओम श्री गणेशाय नमः. ओम गणगणपते नमः. साष्टांग नमन माझे हे गौरीपुत्रा विनायका. भक्तीने स्मरता नित्य आयुः कामार्थ साधती. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव ते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन. देव नावे अशी 12 तीन संध्या म्हणे नर. विद्वभीती नशे त्याला प्रभो तू सर्व सिद्धिधर. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळते गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पटण्या अनुवादिले. ओम श्री गणेशाय नमः. ओम गण गणपते नमः.